मुंबई बडोदा महामार्गाच्या भूसंपादनात कल्याणच्या माजी प्रांत अधिकाऱ्यांचा 200 कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा ॲडव्होकेट निलेश जाधव यांनी आरोप केला आहे. भांडे यांचा एक व्हिडिओही त्यांनी व्हायरल केला आहे. मार्च 2023मध्ये तत्कालीन उपविभागीय अधिकारी कल्याण अभिजित भांडे पाटील व त्यांचे सहकारी यांनी ॲडव्होकेट निलेश यांचे अशील मोहम्मद शाहिद मिठाईवाला यांच्या नावाने बनावट कागदपत्राच्या आधारे 2 कोटी 8 लाखाचा बोगस भूसंपादन निवाडा जाहीर करून शासकीय रकमेचा अपहार करत कोट्यवधीची रक्कम लाटली आहे, असा आरोप ॲडव्होकेट निलेश जाधव यांनी केला आहे. तर त्यांनी या संदर्भात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ठाणे, विभागीय आयुक्त कोकण ठाणे, राष्ट्रीय महामार्ग, केंद्रीय सतर्कता आयोग सगळीकडे त्यांनी प्रशासकीय यंत्रणेला अर्ज केले आहेत आणि त्याची तक्रारही केली आहे. या दरम्यान भांडे पाटील यांना संपर्क केला असता त्यांनी सांगितले की हे आरोप चुकीचे आहेत, त्यांच्यावर केलेले आरोप बिनबुडाचे आहेत. त्यांनी त्या आरोपांचा इन्कार केला आहे.
कल्याण तालुक्यामध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाचे जे भूसंपादन झालेलं आहे, त्याचे भूसंपादन अधिकारी जे होते अभिजित भांडे पाटील, तत्कालीन भूसंपादन अधिकारी, आता त्यांची बदली झालेली आहे. त्यांनी सुमारे 200 कोटीच्या वर बोगस निवाडे तयार करून ती रक्कम लाटलेली आहे. सदर रकमेबाबत आम्ही सदर जो मिसअप्रोप्रिएशन ऑफ फंड झालेला आहे त्याबद्दल आम्ही अँटी करप्शन ब्युरो, मुख्यमंत्रीपासून ईडी कार्यालयापर्यंत सगळ्या ऑफिसेसमध्ये तक्रारी दाखल केलेल्या आहेत. इव्हन आम्ही PIL पण दाखल केलेले आहे. पण आज जागेत त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही, इव्हन स्क्रुटिनी झालेली नाही. हा एक बोगस लाभार्थी त्यांनी दाखवला होता. आम्ही ते पैसे सांगितले, हे पैसे आमच्या लाभाचे नाहीत. ते पैसे त्यांना रिटर्न घ्यायची नामुष्की ओढवली होती. 1 कोटी 80 लाख रुपये त्यांनी शासनाच्या तिजोरीत पुन्हा रिटर्न करून घेतलेले होते. असे किती बोगस लाभार्थी फिरतायत ज्यांच्या अकाउंटमध्ये यांनी पैसे सोडलेले आहेत, त्याचा तपास होणे गरजेचं आहे.
आम्ही तुम्हाला दाखवले होते ते काय व्हिडिओवर आहे?
माझ्याकडे त्यांचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगतायत की 35 लाख रुपये घ्या आणि तुमचं नाव वापरण्यापुरतं 35 लाखाची अमाऊंट फार मोठी आहे. आम्ही त्या रकमेला हात लावला नाही, परंतु असे किती लाभार्थींच्या नावाला यांनी 35 आणि करोड कोटी रुपये काढले आणि 35 आणि 50 लाख वाटप केले, याचा तपास होणं गरजेचं आहे. त्यामुळे अभिजित भांडे पाटील आता जिथे कुठे बांद्राला असेल त्यांचं तातडीने निलंबन करावं आणि या प्रकरणाचा सखोल तपास व्हावा आणि गुन्हा दाखल करण्यात यावा, ही आमची विनंती आहे.